नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे लाल कांद्याला शंभर रुपयांपासून एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे लाल कांद्याचे एकूण तेरा हजार चारशे ऐंशी कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे एक रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा सातशे एक रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.